श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, उपवास नाही केला तरी चालेल, परंतु योगिनी एकादशीला चुकूनही करू नका. स्त्री पुरुषांनी हे एक काम नाही तर संकट, रोग, दारिद्र्यता, वाईट कर्म आणि पितृदोष जर या सगळ्यांपासून मुक्ती हवी असेल तर फक्त एक दिवस तुमच्या आयुष्यात बदल घडू शकतो. तो दिवस म्हणजे योगिनी एकादशी. पण सावधान, या दिवशी केलेली एक चूक आयुष्यभर त्रास देऊ शकते. कोणते फळ खाल्लं तर आपल्याला होतो अनर्थ. आणि हो मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ आणि ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. कोणते नियम पाळावेत, स्त्रियांनी काय विशेष करावं, पुरुषांनी कोणता उपाय केला तर त्यांचे पितरही तृप्त होतात, सगळं काही या व्हिडिओमध्ये आहे. शेवटपर्यंत नक्की पहा. योगिनी एकादशी म्हणजे काय? आषाढ महिन्यातील कृष्ण पक्षातील ही एकादशी आहे. धर्मशास्त्रानुसार योगिनी एकादशीचं व्रत केल्याने अठ्ठ्याऐंशी हजार ब्राह्मण भोजनाचं पुण्य मिळतं. यांचे मुख्य फळ म्हणजे कर्मबांध, रोग आणि पापांपासून मुक्ती.
या दिवशी काय करावं तर एक, पवित्र स्नान. तुळशीचं पान पाण्यात टाका आणि आंघोळ करा. या दिवशी सकाळी उठून पहाटे तुळशीचं एक पान आंघोळीच्या पाण्यात टाका आणि त्यानंतर स्नान करा. हे पाणी फक्त शरीर नाही तर आत्म्याच्याही शुद्धी करतात, कारण तुळशीमध्ये असतो विष्णूचा स्पंदनात्मक आशीर्वाद आणि पवित्र जलामध्ये देवत्व उतरण्यासाठी याहून शक्तिशाली काही नाही. फायदा, मानसिक शांती मिळते, शरीरातील रोगकारक ऊर्जा नष्ट होते, दिवस सकारात्मकतेने सुरू होतो. दोन, व्रत आणि उपवास. अन्नत्याग आणि फलाहार करा. या दिवशी जर तुम्ही शरीराच्या इच्छांवर थोडा संयम ठेवला तर या संकल्पाचं रूपांतर होतं पुण्यामध्ये. फलाहार, दूध किंवा पूर्ण उपवास जे तुमचं शरीर परवडेल ते करा, पण मन फक्त भगवंतात गुंतवा. फायदा, कर्मशुद्धी व मनशुद्धी होते. शरीरातील अपचन दोष, अतिरिक्त विचार नष्ट होतात.
व्रतसंपत्ती मिळते, ऊर्जेचं साठवण होतं. तीन. भगवंताचं नामस्मरण, ते म्हणजे ओम नमो भगवते वासुदेवाय. या दिवशी जप करा फक्त एक मंत्राचा. तो मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय. हाच मंत्र आहे पाप नष्ट करणारा, भीती घालवणारा आणि तुम्हाला ईश्वरी ऊर्जा देणारा. फायदा: मानसिक चंचलता कमी होते, ध्यानामध्ये गोडवा निर्माण होतो, घरात सकारात्मक स्पंदनं वाढतात. चार. विष्णुपूजन. शंख, तुळशी, पिवळे फूल अर्पण करा. श्री विष्णूला आवडतो पिवळा रंग. तुळशी किंवा शंखाचा नाद करा. या तिन्ही गोष्टी म्हणजे त्रिगुणात्मक आराधना. देवाच्या मूर्तीसमोर बसून पिवळं फूल, शंखात गंगाजल आणि तुळशीचं पान ही अर्पण करा. फायदा: श्री विष्णूच्या कृपेने जीवनात स्थैर्य, पितृदोष, ग्रहबाधा आणि आर्थिक अडचणी दूर करतात. देवघरातील ऊर्जा प्रगट होते. पाच. घरात शुद्धता ठेवा. दिवा लावा, कोपऱ्यात प्रकाश द्या. घराच्या प्रत्येक कोपऱ्यात हे केवळ भिंती नाही, तर तुमच्या घरातील ऊर्जा वाहण्याचे मार्ग आहे. या दिवशी संध्याकाळी प्रत्येक कोपऱ्यात एक दिवा लावा. प्रकाश म्हणजे देवतेचं प्रतीक, अंधार म्हणजे अज्ञान आणि दोष. फायदा: वास्तुदोष, आरोग्यदोष आणि नेहमीचे वाद कमी होतात. घरात सौख्य आणि लक्ष्मीचा प्रवेश होतो. नकारात्मक ऊर्जा दूर जाते. या पाच गोष्टी खूप सोप्या आहे, पण त्यांचा प्रभाव आणि ऊर्जा अफाट आहे. एका दिवसाच्या योग्य आचरणाने संपूर्ण वर्षभराचं पुण्य मिळू शकतं आणि आयुष्याला दिशा मिळू शकते. पण आधीच सांगते, मी एक्साइटमेंट वाढवणार नाही, गोंधळ घालणार नाही. मी फक्त शांतपणे पण ठामपणे सांगत आहे, या एकादशीच्या दिवशी जर तुम्ही ही एक गोष्ट खाल्ली तर अनर्थ होतो. हो, पुण्य नाही मिळत, व्रत फळत नाही आणि शरीर मन दोन्ही अस्वस्थ होतं. हे फळ कोणते आहे तर होय, साधं दिसणारं हे एक फळ, पण या दिवशी ते कसंच खाऊ नये. कारण स्कंदपुराणात सांगितलं आहे, योगिनी एकादशीला हे नाही खाल्लं पाहिजे. तरच नाही तर पुण्य नष्ट होतं. त्यामागे फक्त धार्मिक कारण नाही. हे फळ शरीरात गडबड घालू शकतं, मन अस्थिर करतं आणि त्याचा थेट परिणाम व्रतावर होतो. तुम्हाला माहीत होतं का हे? कमेंटमध्ये हरि ओम लिहा आणि इतरांनाही सावधान करा. आता एक गोष्ट ऐका, जिचा उल्लेख स्कंदपुराणात स्पष्टपणे झाला आहे. योगिनी एकादशी म्हणजे आत्मशुद्धी, पुण्य आणि पापांचा नाश. पण जर तुम्ही या दिवशी चुकूनही हे एक साधं दिसणारं फळ खाल्लं तर सगळं पुण्य, सगळं व्रत वाया जातं. होय, ते फळ आहे बोर. हो, तेच बोर जे आपण हलकसं समजतो, पण या दिवशी ते फळ म्हणजे एक भयंकर व्रतभंग करणारी गोष्ट. माहीत आहे का? स्कंदपुराणात स्पष्ट सांगितलं आहे, योगिनी एकादशीला बोर खाल्लं तर पुण्य नष्ट होतं. यामागे फक्त धार्मिक कारण नाही. बोर हे जंगली फळ, त्यात अनेकदा अन्न प पचन बिघडवणारे घटक असतात. त्याचं सेवन केल्याने काही लोकांना त्रास, उलट्या, झोप न येणे, चिडचिड आणि सर्वात महत्त्वाचं, मन स्थिर राहत नाही. आणि जर मन अस्थिर असेल तर व्रत कसं कराल? म्हणूनच शास्त्र म्हणतं, या दिवशी चुकूनही बोर खाल्लं तर व्रताचा संपूर्ण प्रभाव नष्ट होतो. आता तुम्हीच सांगा, एका साध्या वाटणाऱ्या फळामागे इतकं मोठं गूढ लपलेलं असेल हे कुणाला माहीत होतं का? म्हणूनच योगिनी एकादशीला जिभेवर थोडं संयम ठेवा. पुण्य तुमचं आहे, वाचवा त्याला. या दिवशी काय करू नये तर मांसाहार, मद्यपान, कांदा लसूण सेवन, स्त्री पुरुष संबंध, राग, लोभ, क्रोध, कटुवाणी वापरणं, झोपेचं अतिरेक, दिवसा झोपू नये, मोबाईल, टी व्ही आणि सोशल मीडिया यामध्ये वेळ वाया घालू नका. स्त्री आणि पुरुषांसाठी खास उपाय. स्त्रियांसाठी एक, पांढऱ्या कमळाचं फूल विष्णूला अर्पण करा. विवाह सौंदर्य व कौटुंबिक शांतता मिळते. दोन, संध्याकाळी तुळशीला दीपदान करा. घरातील वाद मिटतात. एक, लहान मुलीला तांदूळ, साखर आणि सुपारीचं दान द्या. संतती सुख व पतीस दीर्घायुष्य मिळतं. पुरुषांसाठी शंखात गंगाजल घेऊन घरात शिंपडा. वास्तुदोष दूर होतो. विष्णूच्या चरणांवर पिवळं चंदन लावा. पितृदोष व वंशवादा सुटतो. गरजूंना कपडा व पाणी दान.
आता सांगते एक गोष्ट.
ही फक्त कथा नाही, ही गोष्ट आहे पापाचं फळ कसं असतं आणि योगिनी एकादशीचं व्रत माणसाचं आयुष्य कसं बदलू शकतं याची जिवंत साक्ष. राजा कुबेर, देवांचा कोषाध्यक्ष, ज्याच्या राज्यसभेत काम करत होता एक सुंदर तेजस्वी सेवक हेममाली. त्याचं एक खास काम होतं, श्री शंकरासाठी दररोज सुंदर कमळ आणून अर्पण करणं. पण एके दिवशी हेममाली कमळ आणायला गेला आणि तेथेच एका अप्सरेच्या सौंदर्याने मोहित झाला. त्याने डोळे बंद केले, पण भक्तीच्या नाही तर वासनेच्या मोहाने. तो कमळ आणायला विसरला आणि तिथूनच सुरू झाला त्याचा पतनाचा प्रवास. शिवाचा क्रोध आणि शाप. शिव जे भक्तांचा लाडका पण शुद्धतेचा आग्रह धरून सत्याचा रक्षक आहे. त्यांना कळलं की हेममालीने आपलं पूजन विसरलाय आणि तेही एका अप्सरेसाठी. शिवाचा कोप झाला आणि त्यांनी शाप दिला, हेममाली, तू शरीराने कोडग्रस्त होशील, तू अरण्यात एकटा पडशील, समाज, सौंदर्य, सन्मान सगळं हरवशील. आणि तेच झालं. हेममालीचं तेज लोपलं. तो अरण्यात जाऊन राहू लागला, वेदनेत, पापांच्या
ओझ्याखाली एकटा. पश्चाताप आणि दिव्य संधी योगिनी एकादशीची. पश्चाताप आणि दिव्य संधी योगिनी एकादशीची. वर्षानुवर्ष हेममाली अशा स्थितीत होता. शेवटी एक दिवस महर्षी मार्कंडेय त्याला भेटले. त्याच्या डोळ्यातील पश्चाताप बघून त्यांनी सांगितलं, हेममाली, तू योगिनी एकादशीचं व्रत कर. हे फक्त उपवास नाही, हे आत्माशुद्धीचं द्वार आहे. हेममालीने ते व्रत केलं, संकल्प घेतला, उपवास, जप, ध्यान, पश्चाताप आणि त्या दिवशी त्याचं आयुष्य बदलून गेलं. त्याला कोडातून मुक्ती मिळाली, त्याचा चेहरा तेजस्वी झाला आणि तो पुन्हा कुबेराच्या राज्यसभेत आदराने परतला. विश्लेषण. आपण काय शिकलो तर हेममालीची गोष्ट ही आपलीच गोष्ट आहे. आपल्यालाही जीवनात मोह येतात, चुकाही होतात, पण पश्चाताप आणि एकदाची संधी तीच असते योगिनी एकादशी. हेममालीच्या पापावर या एका व्रताने विजय मिळवला तर आपल्याला तर फक्त थोडा वेळ, थोडा संयम आणि थोडं नामस्मरण लागेल आणि त्या बदल्यात पुण्य, शांती आणि भगवंताची कृपा मिळेल. तर मित्रांनो, योगिनी एकादशी केवळ व्रत नाही, ती पूर्वजन्मीची संधी आहे. तुमच्या आयुष्यातलं एखादं पाप, एखादा दोष, एखादा अडथळा, हेममालीप्रमाणेच ही एकादशी त्या सगळ्यांना दूर करू शकते. म्हणून या व्रताचा संकल्प करा आणि जीवनाला नवी दिशा द्या. तर प्रिय श्रोत्यांनो, व्हिडिओ आवडला असेल किंवा माहिती पूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.